हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर ही बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एक्सरसाइजचा मूड नसेल तर आपण कुठल्या कुठल्या एक्सरसाइज केल्या पाहिजेत किंवा शरीराची काय काय हालचाल केली पाहिजे. तर त्या व्हिडिओला तुमचा सर्वांचा खूप छान प्रतिसाद भेटलेला आहे. तर त्यासाठी खरंच तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तर असाच साथ, सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. तसाच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे ज्यांच्यासाठी बघा की ज्यांचा खूप पोटावरचा भाग आहे ना तो खूप वाढलेला असतो, ओटी पोट म्हणू शकता तुम्ही, किंवा खालचं जे आपलं पोट असतं ते खूप वाढलेलं असतं. काही केलं ते पोट कमी होत नाही. तर त्यासाठी आज मी एक्सरसाइज घेऊन आलेली आहे आणि मी याच एक्सरसाइजनं माझं पोट कमी केलेलं आहे. तर सुरुवातीला मी वॉर्मअप करून घेत आहे. वॉर्मअप करणं खूप जरुरी आहे, म्हणजे जे आपले जॉईंट आहेत ते आपल्याला मोकळे करून घ्यायचे असतात. तर त्यामुळे सुरुवातीला वॉर्मअप हे आपल्याला कमीत कमी 5 मिनटं तरी करायचंच आहे. मग तुम्हाला ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर हे बघा, ही साईड फॅट, बेली फॅट यासाठी ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे, कारण मी ही एक्सरसाइज करत असते रोज रोज. कमीत कमी ही एक्सरसाइज मी 5 मिनटं करते. सुरुवातीला मलाही 5 मिनटं करणं अजिबात शक्य नव्हतं, तर मी सुरुवातीला 100 वेळा करायची. तर 100 वेळा करायचं म्हणलं ना आपल्याला, तर एका मिनिटामध्ये आपल्याबरोबर 100 वेळा करून होतं. किंवा तुमच्या वजनावरती आहे, जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल आणि होईल तितका हळू करायचं आहे, फास्ट करायचं नाही. जर सुरुवातीलाच तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर. आणि करायला अगदी सोपे आहे. एक हात वरती घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला पायाला टच करायचं आहे. तुम्ही पंजाला करू शकता, बोटाला करू शकता, जिथपर्यंत तुम्हाला शक्य आहे तेवढंच करायचं आहे. जास्त फोर्सही शरीराला करायचं नाही आहे, कारण आपण जर फोर्स केलं तर इजा होण्याची शक्यता असते. मग आपण एक दिवस एक्सरसाइज करणार आणि 4 दिवस हे दुखतंय ते दुखतंय म्हणून बसतो. तर तसं अजिबात करायचं नाही. आपल्याला होईल तितकं स्लो करा, शांत चित्तानं करा. एक्सरसाइज करताय तर मन तुमचं एक्सरसाइज करताय तर तिथंच मन पाहिजे तुमचं, नाहीतर तुम्ही इथं एक्सरसाइज करताय आणि मन तुमचं दुसरीकडेच असेल तर असं अजिबात करायचं नाही. होईल तितका वेळ देताय तुम्ही, 5 मिनटं द्या, 10 मिनटं द्या, 15 मिनटं द्या किंवा 20 मिनटं द्या किंवा अर्धा तास द्या, जसा तुम्हाला वेळ भेटेल तेवढा द्या. पण तेवढा वेळ तुम्ही स्वतःशी प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे आणि स्वतःचं सगळं शरीरावरतीच मन केंद्रित झालेलं पाहिजे. आपलं इकडं तिकडं किंवा संसारातल्या गोष्टी म्हणा किंवा इतर काही गोष्टी, ताणतणाव दूर हे सगळं ठेवून आपल्याला ते जितका तुमचा वेळ आहे तेवढा हा शरीरासाठीच द्यायचा आहे. तेव्हाच तुमचं वजन फास्ट कमी होतं. वजन बघा नुसत्या खाण्यापिण्यानं यानं अजिबात वाढत नाही. वजन आपलं वाढतं, आपलं कोणाकोणाचं टेन्शन न वाढते. बघा, प्रत्येकाच्या शरीरावर असतं. काहीचं कसं असतं ना, टेन्शन घेतलं की काहीचं वजन कमी होतं आणि काहींचं कसं असतं, टेन्शन घेतलं की त्यांना झोप येते, ताणतणाव वाढतो आणि त्यानेही त्यांचं वजन वाढतं. तर आपला काय गैरसमज असतो की बाबा आपलं वजन खाण्यामुळंच वाढलेलं आहे, तर तसं अजिबात नाही. आपण टेन्शन घेतलं की आपण म्हणजे टेन्शनमध्ये अनेक विचार आले डोक्यामध्ये, तर त्यामुळे जो काय आपण आहार घेतो तो आपला ज्या ठिकाणी जायला पाहिजे त्या ठिकाणी अजिबात जात नाही. मग त्याचं कन्वर्ट फॅटमध्ये होतं आणि मग आपलं वजन वाढायला सुरुवात होते. आणि आता तर कसं चाललेलं आहे ना, स्त्रियांमध्ये खानपिण्यामध्ये पूर्ण चेंजेस झालेले आहेत. त्यामुळं आपल्याला स्वतःला वेळ द्यायला अजिबात भेटत नाही आहे. तर त्यामुळं थायरॉईडचा प्रॉब्लेम म्हणा, PCODचा प्रॉब्लेम म्हणा, हा चालू झालेला आहे. जर ह्या दोन्हीपैकी एकही प्रॉब्लेम तुम्हाला असेल तर तुमचं वजन वाढतंच. आणि या सगळ्यामध्ये जे सगळ्यात जास्त वाढतं ते म्हणजे आपलं पोट वाढतं. तर पोटाचा घेरा वाढायला सुरुवात होतं. तर वेळीच तुम्हाला जर असं काही वाटतं की बाबा आपल्याला आपलं पोट वाढत आहे तर वेळेस सावध व्हा. नंतर पुढं जाऊन ते खूप त्रासदायक होतं. तर वेळेवरच तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात करा. जो काही आहार घेताय तुम्ही तो आहार योग्य घ्या. तुम्ही आधी म्हणजे बघा की तुम्हाला कुठला आहार सूट होतो आहे, कुठलं हे होतं आहे. फक्त जेवण मात्र पूर्णपणे असं सोडू नका, पण टायमामध्ये चेंज करा. जर तुम्ही रोज एकच आहार घेत असाल तर आहार वेगवेगळा घ्या. आणि एक्सरसाइज मात्र खूप महत्त्वाची आहे. तुम्ही म्हणाल की बाई आम्ही आहार पूर्णपणे बंद करतो, आमचं वजन कमी होईल, पण त्याचा काही उपयोग नाही मैत्रिणींनो. त्यांना जर तुम्ही तसंच आहार बंद करून जर वजन कमी केलं तर तुमचे मसल स्ट्रॉंग होणार नाहीत, तुमची चरबी वितळणार नाही, तुमची हाडं हे व्हायला सुरुवात, हाडाचं वजन तुमच्या कमी होईल. जर आपण एक्सरसाइज करून जर वजन कमी केलं तर आपलं चरबीचं वजन कमी होतं, हाडं आपले मजबूत होतात. तर आपल्याला हाडं मजबूत करायचे असतात. वजन कमी म्हणजे काय पूर्ण आपल्याला हाडाचा भोगा नाही आहे करायचा. त्यामुळं थोडासा त्रास तर आपल्याला भोगावाच लागणार आहे, थोडीशी एक्सरसाइजही करायलाच लागणार आहे. आणि एक्सरसाइज करणं म्हणजे काय खूप असा खूपच डेंजर डेंजर एक्सरसाइज नाही करायची आपल्याला, ज्या आपल्या शरीराला सूट होतील अशा एक्सरसाइज करायच्या आहेत. मग ती एक्सरसाइज कुठलीही असो. तर पाहू शकता मी आतापर्यंत 2 ही तिसरी एक्सरसाइज आहे आणि मला सवय झालेली आहे. तर इझिली माझे कोपर लागत आहे गुडघ्याला आणि पंजाला हात लागत आहे, कारण माझा पोटाचा भाग म्हणाल तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे कमी झालेला आहे. तरीही मी आता एक्सरसाइज करते ती यासाठी की माझं आहे हे वजन मला आता मेंटेन ठेवायचं आहे, वाढू द्यायचं नाही. आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की मी आहार कुठलाही बंद केलेला नाही आहे. ना मी चपाती खायची बंद केली, ना मी भात खायचा बंद केला. हां, बंदच काय केला असेल तर वडापाव म्हणा, जे बाहेरचे तळलेले पदार्थ असतात ना तेही असं नाही की पूर्णपणे बंद आहेत. पहिलं कसं 2 वडापाव खायचे ना, तर आता एक खाते किंवा कधी कधी अर्धा खाते. पाणीपुरीची पूर्ण डिश खात होते तर त्यामधले आता 3 किंवा 4 पाणीपुऱ्या खाते आणि 2 तशाच ठेवते. हे प्रमाण आहे आणि आपल्याला तसंच करायचं आहे. कुठलीही गोष्ट मन मारून करायची नाही आहे. होईल तितकं वजन तुम्ही स्लो कमी करा, नंतर तुमचं ते वाढणारही तसंच आहे. अगदी स्लो वजन वाढतं. जर आपण नुसती काकडी खाल्ली, गाजरं खाल्ले किंवा आणखीन काय खाल्लं, आहार पूर्णपणे बंद केला एकदम, मी तर म्हणेल तसं जर केलं तर महिन्यात आपलं 5-6 किलो वजन कमी होईल, पण त्याचा काही उपयोग नाही. जर आपण आहार घ्यायला सुरुवात केली तर फास्टपणे वजन आपलं ते वाढायला सुरुवात होते. त्यामुळं आहे ना, होईल तितकं स्लो करा आणि व्यवस्थित करा, म्हणजे तुम्हालाही काही त्रास झाला नाही पाहिजे, आपले केस गळले नाहीत पाहिजे, चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो कमी नाही झाला पाहिजे. फक्त आणि फक्त आपले फॅट लॉस झाला पाहिजे, मसल आपले स्ट्रॉंग झाले पाहिजेत, असं वजन आपल्याला कमी करायचं आहे. तर तुम्ही माझे अजून व्हिडिओ नसतील पाहिले मागचे तर तुम्ही पहा मला काय काय प्रॉब्लेम होते आणि माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये माझं वजन बघा आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये माझं वजन बघा, खूप म्हणजे खूप कमी झालेलं आहे. आणि कसं होतं ना, माझा व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्हच हा होता, माझं यूट्यूब चॅनल आहे, या अगोदर मी 5 किलो वजन कमी केलं आणि मला वाटलं की बाबा मी करू शकते. तुम्हाला ही सांगायला पाहिजे की बाबा मी करू शकते, मी केलेलं आहे, मी जसं केलं तसंच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर आता उभा राहून बघा बऱ्याच वेळा काय होतं, खूप एक्सरसाइज करून आपला वैताग येतो, तर खाली बसायचं आहे, थकायचं अजिबात नाही, थोडा मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा आहे बरं का आपल्याला. आणि सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या सगळ्या तुम्हाला आज पोटासाठी, मांड्यासाठी, जो साईड फॅट आहे आपल्या यासाठी आहेत. तर ही आपली सायकलिंग करायची आहे. तुम्हाला जमते फास्ट, तुम्ही फास्ट करा किंवा स्लो केली तरी चालेल, म्हणजे दोन्ही प्रकारे करू शकता, जसं तुमच्या शरीरावरती आहे, जसं तुम्हाला झेपते तसं. असं नाही बाबा की मी या पद्धतीनं करत आहे तर तुम्हाला याच पद्धतीनं करायला लागणार आहे, अजिबात नाही. ज्याचं त्याचं शरीर असतं, जसं तुम्हाला जमेल, जसं तुम्हाला सोसेल तसं करायचं आहे. जसं तुमचं मन सांगेल ना तुम्हाला तसं पण करायचंच आहे. तर पाहू शकता माझी लाडू कशी कोपऱ्यात बसली ना, तिला कॅमेऱ्यासमोर यायचं नव्हतं आणि मी एक्सरसाइज करत होते कारण सकाळचा टाईम आहे. तर खूप थकली होती माहिती का मी, म्हणजे कंप्लीट आता अर्धा तास झालं एक्सरसाइज करत आहे मी. आणि आता म्हणलं थोडीशी सायकलिंग करूया. सायकलिंगने खूप खूप आणि काय होतं ना, हे एक्सरसाइज ना आपल्या एनर्जी पण खूप येतं बघा. म्हणजे मला पहिलं काय व्हायचं ना, एकदम असं थोडंसं जरी काम केलं की थकवा यायचा, नको नको वाटायचं, दमल्यागत व्हायचं. पण जसं जसं मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली आहे ना, एक शरीरामध्ये म्हणतो ना वेगळीच एनर्जी येत आहे. म्हणजे होतो त्रास एक्सरसाइज करताना, होत नाही असं म्हणणार नाही मी, होतो, कारण आता ते आपण काहीतरी करतोय म्हणल्यावरती आपल्याला त्रास होणारच आहे. तर थोडासा ब्रेक घ्यायचा आहे, शांत चित्ताने थांबायचं आहे आणि आपल्याला वाटलं की हा व्यवस्थित वाटत आहे तर परत आपल्याला जिथून बंद केलं तर तिथूनच चालू करायचं आहे. तर ह्या एक्सरसाइजनं, सायकलिंगनं काय झालं, माझा पोटाचा भाग तर कमी झालेलाच आहे, पण जो मांड्याचा फॅट होता ना तोही कमी झालेला आहे. तर मी गाणे लावले होते आणि माझा डान्स करण्याचा खूप मूड होता, तर थोडीशी बसले होते शांत, तर तेच माझं चाललं होतं, गुणगुणत होते मी गाणी. आणि कसं होतं ना, गाण्याने एक वेगळीच एनर्जी भेटते बरं का. असं कितीही कंटाळा आलेला असला ना, म्हणजे जे आवडेल ते तुम्हाला, नामस्मरण आवडलं तर नामस्मरण किंवा गाणे आवडत, मी आज गाणे लावली होती, तर ती वेगळीच एनर्जी येते शरीराला. त्यामुळं शांत बसण्यापेक्षा काहीतरी बडबड घरामध्ये असले असले ना की मग आपलं मनही इकडं तिकडं पांगत नाही, आपलं मन मग त्या एक्सरसाइजवरती राहतं आणि करायलाही छान वाटतं आणि गाण्याच्या नादामध्ये आपण करतो ती वेगळीच ऊर्जा असते. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण मी तर तसंच करत असते. आणि आता कसं श्रावण महिना चालू आहे, पाऊस तर नाही आहे आमच्याकडे, पण आहे बऱ्यापैकी. आता कसं वाटतं बाबा श्रावण महिना आहे, आता काय आमचं वजन कमी होत नाही. नाही, बरोबर होतं. हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, करायचं म्हणलं ना सगळ्या गोष्टी होतात. आपल्याला फक्त बंद काहीच करायचे नाही आहे, ते करा. आणि ही एक्सरसाइज तर बटरफ्लाय बघा, तुम्ही केव्हाही कधीही बसल्या बसल्याही एका ठिकाणी जर बसलेला असला ना, काय काम नसेल आपलं, बेडवरती बसल्या तरी बसूनही करू शकता आणि खाली बसूनही, जिथं तुम्हाला जमेल तिथं. आता तुम्ही म्हणता ना, बाई तू एक्सरसाइज करताय, खाली बसायला काय घेतलं नाही? कारण मला ते जमत नाही. मी जर घेतलं बसायला की माझं लक्ष सारखं त्याकडेच केंद्रित होतं. त्यामुळे मी कुठल्याही व्हिडिओमध्ये किंवा कशातच घेत नाही आहे. केव्हा सवय लागेल मला देव जाणे, मग त्यामुळे मी घेत नाही. आणि ही बटरफ्लायची एक्सरसाइज आहे ना, तुम्ही जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करा. मी तर 2-3 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनटापर्यंत मी ही एक्सरसाइज करू शकते. ह्यानं काय होतं ना, जे आपल्या पोटावरचा भाग असतो, जो साईड फॅट आहे ना, तो कमी व्हायला मदत होते. जो आपल्या मांड्या भागात चालताना एकमेकींना घासतात, बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असेल, माझ्यासोबतही होता, पण आता नाही, माझं झालं कमी. तर त्यासाठी ही एक्सरसाइज करायची आहे. आणि ही एक्सरसाइज बघा, ते आपल्या मुलांना तुम्हाला मांड्या घासतात एकमेकींना, त्यासाठी ही एवढी प्रभावी एक्सरसाइज आहे ना, तुम्ही करून बघा. एवढा पायांना त्रास होतो, आपले जे मसल्स आहेत ना ते एवढे दुखायला सुरुवात होते ना, पण दुखलं तरी घाबरून नाही जायचं, कारण आपल्याला माहिती आहे आपण एक्सरसाइज केलेली आहे, त्यामुळे घाबरायचं अजिबात नाही. सुरुवातीला नवीन असाल तुम्ही तर खूप म्हणजे काय खूप दुखतं ते, नाही असं म्हणणार नाही मी, खूप दुखतं, त्रासदायक होतं. तर ते दुखायला लागलं ना, ज्या ज्या ठिकाणी दुखतं त्या त्या ठिकाणी काय करायचं, मोहरीचं तेल असतं बघा आपल्या, ते मोहरीचं तेल घ्यायचं आहे, छान कोमट करायचं आणि ज्या ज्या ठिकाणी दुखत आहे ना त्या त्या ठिकाणी संध्याकाळी लावून त्याची छान मालिश करायची किंवा गरम पाण्याने शेकून घ्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही एक्सरसाइज करायला रेडी राहणार आहात. तर अशा छोट्या मोठ्या एक्सरसाइज करायच्या करून मी माझं स्वतःचं वजन कमी केलेलं आहे. तर मी आता व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तुम्हाला जी एक्सरसाइज आवडेल, जसं जमेल तसं तुम्ही हे एक्सरसाइज करायच्या आहेत. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. आणि पाहू शकता ही तर एक्सरसाइज मी आहे ना बसून केलेली आहे आणि अशाच एक्सरसाइज निवडायच्या आहेत आपल्याला की शरीराला आपल्या त्रासही नाही झाला पाहिजे, आरामही झाला पाहिजे आणि आपलं वजनही कमी झालेलं आहे. तुम्ही हसत हसत कराल ना तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल आणि लोड घेतला तर मग काय नाही, ते लोडमध्येच जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.